नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक. पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध श्री एकविरा देवी देवस्थान ट्रस्टवर देवीच्या भक्तांमधून दोन सदस्य निवडण्याकरिता घेण्यात येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं नवनाथ देशमुख, मारुती देशमुख, संजय गोविलकर आणि इतर यांनी नवी मुंबई येथील देवीचे भक्त ॲडव्होकेट चेतन रमेशदादा पाटील यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात दाखल केलेली याचिका कोर्टानं डिसमिस करून त्वरित निवडणूक घेण्याचे निर्देश आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दिले आहेत. कार्ला येथे श्री एकविरा देवी ही कोळी, आगरी, भंडारी, भोई, वैती, मांगेला या समाजाची कुलस्वामिनी म्हणून प्रसिद्ध आहे. श्री एकविरा देवस्थान ट्रस्टवर सात सदस्यांची निवड करण्यात आली असून या सात सदस्यांनी देवीच्या भक्तांमधून दोन सदस्य निवडण्याकरिता उमेदवारी अर्ज मागवले होते. परंतु मुंबई उच्च न्यायालयानं आणि सर्वोच्च न्यायालयानं या अगोदर आदेश दिलेले असताना देखील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं नवनाथ देशमुख, मारुती देशमुख, संजय गोविलकर आणि इतर यांनी ॲडव्होकेट चेतन रमेशदादा पाटील यांच्या विरोधात कोळी, आगरी, भंडारी, भोई, वैती, मांगेला आणि एकविरा देवीच्या भक्तांवर अन्याय करण्यासाठी सुप्रीम कोर्ट येथे एस एल पी क्रमांक एक आठ सात शून्य नऊ दोन हजार तेवीस मध्ये इंट्रीम ॲप्लिकेशन नंबर सात चार चार शून्य आठ दोन हजार चोवीस आणि सात चार चार शून्य नऊ दोन हजार चोवीसच्या माध्यमातून पुन्हा एकदा याचिका दाखल केली होती. परंतु श्री एकविरा देवस्थान ट्रस्ट वतीनं नवनाथ देशमुख आणि इतर यांनी दाखल केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयानं डिसमिस करून टाकून त्वरित इलेक्शन घेण्याकरिता निर्देश दिले आहेत. याबाबत माहिती देताना ॲडव्होकेट चेतन पाटील यांनी देवीच्या भक्तांमधून दोन सदस्य निवडण्याकरिता काही स्थानिक व्यक्तींचा विरोध असल्यानं ते वारंवार याचिका दाखल करत आहेत, परंतु आई एकविरा देवीनं तिच्या प्रामाणिक, सच्चा आणि निष्ठावंत भक्तांच्या बाजूनं कौल दिला असल्याच्या भावना व्यक्त केल्या. तसंच कोळी, आगरी, भोई, वैती, मांगेला आणि देवीच्या भक्तांविरोधात कटकारस्थान करणाऱ्यांना वेळोवेळी आम्ही मुंबई उच्च न्यायालयात असू दे किंवा सर्वोच्च न्यायालयात असू दे, त्यांना तिन्ही वेळा हरवलेला आहे. त्यांना त्यांची जागाही आई माऊलीनं दाखवली असल्यानं हा सर्व एकविरा आईच्या भक्तांचा विजय असल्याचं सांगून सर्व समाजानं आणि देवीच्या भक्तांनी अशा प्रवृत्तींच्या विरोधात एकत्र येण्याचं आवाहन केलंय.
सात आठ महिन्यांपासनं एकविरा देवस्थानच्या दोन जे उर्वरित भक्त आहेत, जे स्थानिक सात जण आहेत, त्याच्या व्यतिरिक्त ट्रस्टच्या संविधानाप्रमाणे बाहेरचे दोन भक्त घ्यायचे होते, तर बाहेरच्या दोन भक्तांसाठी मी स्वतः अर्ज केलेला होता. त्या अर्जाच्या अनुषंगाने ऑगस्टमध्ये इलेक्शन होणार होतं. ऑगस्टच्या इलेक्शनच्या दरम्यान आम्ही विनंती केली होती की इलेक्शन जे आहे ते गुपित पद्धतीने व्हायला पाहिजे, मतदान गुपित पद्धतीने व्हायला पाहिजे, कारण तिकडील स्थानिक जे काही राजकीय पुढारी आहेत आणि तिकडचे काही लोक आहेत ते त्या सात लोकांवरती दबाव टाकतायत आणि आमच्याच बाजूनी तुम्ही उभं राहायचं असं त्यांचा प्रयत्न होता. म्हणून मी स्वतः मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि गुप्त मतदानाची मागणी केली आणि मुंबई उच्च न्यायालयाने त्याचे एक पाऊल पुढे जाता असं निर्देश दिले की ज्या लोकांवरती राजकीय गुन्हे आहेत किंवा ज्या लोकांनी निवडणुका लढवलेल्या आहेत आणि पदभार स्वीकारलेला आहे किंवा ते पदभार उपभोगलेला आहे, अशा लोकांना देवस्थानच्या ट्रस्टमध्ये इलेक्शनमध्ये भाग न घ्यायला बंदी घातली होती. आणि हे सर्व प्रक्रिया तेथील सात विश्वस्तांना पोलिसांच्या माध्यमातून व्हेरिफिकेशन करून क्रिमिनल अँटीसिडन्सचं तपासणी करून पॉलिटिकल इंटरफेरन्स हो नाही होणार हे लक्षात घेऊन सर्वांना चार आठवड्याच्या आतमध्ये उरलेले दोन भाविकांचे इलेक्शन घ्यायला सांगितले होते. परंतु तेथील नवनाथ देशमुख, मारुती देशमुख आणि संजय गोविलकर यांनी मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल हा सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केला. मी तिथे स्वतः उपस्थित राहिलो आणि सुप्रीम कोर्टाचे सुद्धा हेच निदर्शनात आणून दिलं की देवस्थान आहे ते पवित्र देवस्थान आहे, इथं गावगुंड प्रकारची लोक किंवा राजकीय क्षेत्रातली लोक नको आहेत, ज्याने या देवीचं पवित्र स्थान अबाधित राहील आणि देवस्थानाचा कारभार योग्य आणि स्वच्छ चालेल. त्या सर्व गोष्टी सुप्रीम कोर्टाने मान्य करून पुन्हा एकदा आई माऊलीच्या कृपेने, एकवीरा आईच्या कृपेने पुन्हा एकदा कौल हा माझ्या बाजूने लागला आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने आणखीन एक पाऊल पुढे जाऊन सांगितलं की नाही, गुपित मतदान पण घ्यायचं, म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाची ऑर्डर ही अबाधित ठेवली आणि सुप्रीम कोर्टाने गुपित मतदानाचा सुद्धा आदेश दिले. त्यानंतर त्यांना इलेक्शन घेणं हे बंधनकारक होतं, परंतु गेले सात आठ महिने त्यांनी हे जाणीवपूर्वक इलेक्शन घेतलं नाही आणि आता नुकताच त्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ती पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीसची ऑर्डर पुन्हा रिव्ह्यूसाठी टाकली त्यांनी आणि त्यामध्ये स्पष्ट खोटं लिहिलेलं आहे की आम्हाला पंधरा सप्टेंबरची माननीय सर्वोच्च न्यायालयाची ऑर्डर समजली नाही, ती हायकोर्टाची ऑर्डर त्यांनी सुपरसीड केले की नाही केली असं वावगं सांगून त्यांनी ते चॅलेंज केलं. हा सगळा कुटील डाव तिकडतील दोन तीन लोकांच्या माध्यमातूनच चाललेला आहे, कारण का त्यांना हा जो आमचा समाज आहे, कोळी, आगरी, भंडारी, भोई, वैती, मांगेला, जो एकवीरा आईकडे वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या येतो, त्या दोन भाविकांना त्या समाजातून त्यांना घ्यायचं नाहीये. त्यांचं तिथं स्थानिक भूमिपुत्र म्हणजे सात जण तिथं स्थानिक असताना सुद्धा ट्रस्ट कॉन्स्टिट्यूशन सांगतं दोन बाहेरचे भाविक घ्या, कारण का त्यांची आई आहे, ते भक्तिभावाने तिथे सेवा करतात, ते भक्तिभावाने तिथून येतात तिथे. तरी पण ह्या दोघं तिघांचं म्हणणं आहे की नाही, आपण आपले स्थानिक लोक घ्यायची आणि ह्यांना कोणालाच त्या जागेवरती घ्यायचं नाही. परंतु शेवटी देवीच्या कृपेने मी उच्च न्यायालयामध्ये सुद्धा माझ्या बाजूने लागलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाला दोनदा, म्हणजे कालच मॅटर झालं एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला, दुसऱ्यांदा सुद्धा त्यांना आई माऊलींनी त्यांची जागा दाखवलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने लवकरच इलेक्शन घेऊन त्या दोन भक्तांना निवड करायला सांगितलं. कारण का जोपर्यंत त्या दोन भक्तांची निवड होत नाही तोपर्यंत ट्रस्ट ही कंप्लीट होत नाही. त्याशिवाय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव ट्रस्टची बॉडी होत नाही. त्यामुळे हे कारस्थान जे काय कोणी केलेलं आहे त्यांना एकवीर आईने, आमच्या आई माऊलीने योग्य जागा दाखवलेली आहे. आणि भविष्यकाळात जर त्यांनी आता इलेक्शन्स नाही घेतले तर कंटेम्प्ट ऑफ कोर्टच्या माध्यमातून मी स्वतः आता मुंबई उच्च न्यायालयात जाईन आणि जे काही इलेक्शन झाले ते सुद्धा डिझॉल्व्ह करू, कारण का ह्यांचे इंटेन्शन्सच खराब आहेत, ह्यांचा डोळाच वेगळ्या ठिकाणी आहे आणि ह्यांना भाविकांमधलं नको आहे असं स्पष्ट सांगून झालेलं इलेक्शन सुद्धा रद्द करायसाठी मी मागणी करणार, पुढं मागं बघणार नाही.